मराठा मंडळ ठाणे, राजर्षी शाहू महाराज विचारमंच, जिजामाता शिक्षण निधी समिती यांच्या संयुक्त उपक्रमात पुन्हा एकदा सर्व गुणवंत विद्यार्थी आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मी मनापासून माझ्या वतीने आणि सर्व पालकांच्या वतीने स्वागत करतो. व्यासपीठावरील मान्यवर माननीय सुरेशजी सुर्वे साहेब, त्यानंतर सरचिटणीस राजेंद्र साळवी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले बने इंटरनॅशनल स्कूलचे माननीय बाळकृष्ण बने साहेब, चंद्रकांत धायगुडे साहेब, खजिनदार प्रदीप जगतापजी, आमच्या महिला विभागाच्या प्रमुख, मला वाटतं उत्कृष्ट निवेदिका सौ अपर्णा साळवी मॅडम महिला प्रमुख आहेत त्या, सरचिटणीस राजेंद्र साळवी, माननीय इथे भोसले साहेब बसलेत, कार्यकारी समितीचे सर्व सदस्य, स्वीकृत सदस्य, निमंत्रित सदस्य, त्याच्यानंतर अनेक माझे मित्र इथे आहेत. मगाशी ज्यांनी सांगितलं स्टेजवर येताना की आज हृदय दिन आहे, दिग्दर्शक मनीष पंडित, आज हृदय दिन आहे, प्रज्ञा मॅडम, तर त्यामुळे या हृदयीचे त्या हृदयी घातले. पण मी घड्याळ बघितलं तर 7:30 वाजत आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांचे चेहरे, काहींना बिग बॉस बघायला जायचं आहे आणि मला आज कोण जाणार असा प्रश्न मगाशी येताना चहा प्यायच्या आधी संतोष धुरी यांनी विचारलेला आहे. इथे मुख्याध्यापक बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे की स्टाफ रूम म्हणजे छोटा बिग बॉस असतं. मला सुर्वे साहेबांचं कौतुक करावं असं वाटतं, साळवी साहेबांचं आणि या सगळ्या टीमचं. मला वाटतं श्याम सरांनी इतकी छान सुरुवात केलेली आहे की आता मी काय बोलावं, श्यामच नाव आहे का तुमचं? हां, तर इतकी छान सुरुवात केली आहे, म्हणजे निवेदन कसं असावं, माणसाने किती बोलावं, कुठे थांबावं, हे तुम्हाला शिकवायचं आहे. नंतर विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, सगळे जागे आहेत का? एकदा जोरात हो बोला, कुछ दम नाही. आवाज कसा आला पाहिजे? 1 2 3, क्या बात आहे. महांकाळ साहेब, आमचा आवाज असा आहे. रुपेशजी इथे बसलेला आहे, ज्याने नियतीच्या छातीवर लात मारून यशाचा सागर धुंडाळलेला आहे. हा कोलंबस इथे बसलेला आहे की ज्याला चालता येत नाही, गेली अनेक वर्ष त्याचे वडील त्याला घेऊन जातात उचलून, बघा त्याच्याकडे, पण त्याने LLB केलं ठाणा कॉलेजला, त्याच्या डोळ्यामध्ये सतत यशाची दिशा शोधण्याचा एक त्याच्याकडे महामंत्र आहे. कारण तुम्हाला मी जास्त बोलणार नाही, कारण मी साळवी साहेबांना म्हटलं तुम्ही दोघांनी माझं काम जास्त चांगलं केलेलं आहे की साळवी साहेब बोलले आणि सुर्वे साहेब बोलले. कारण आता कसं आहे की जेव्हा मी पण कधीतरी बक्षीस घ्यायला जायचो प्रज्ञा मॅडम, मला पण कधीतरी शेवटून बक्षिसं मिळायची, नाही असं नाही, कारण मी बऱ्याच वेळा चांगल्या मार्कांनी नापास व्हायचो मॅडम.
आणि आनंद असा लक्षात ठेवा की आज मी इथे उभा आहे तो केवळ माझ्या आईवडिलांमुळे आणि माझ्या भावंडांमुळे उभा आहे. मला इतक्या वेळा अपयश आलं तरी पण मला घरी कधी ओरडा मिळालेला नाही. तिने बघा लगेच आईला ठोकलं, बघ ही बघा काय नाव तुझं, उभी राहा बाळा जरा, उभी राहा, उभी राहा, काही काळजी करू नको, मी 5च मिनिटं घेणार आहे. काय नाव तुझं? मिताली. मितालीच्या आईला मी सांगू इच्छितो, मिताली हुशार आहे, कारण मी गेली कितीतरी वर्ष, म्हणजे मी 12वीला असताना मी 10वीला शिकवलंय, संतोष सरांना माहिती आहे, त्यांनी माझा सगळं हे जवळून पाहिलेलं आहे. अर्थात त्यावेळी सगळी मुलं पास झाली आहे श्याम सर, मी 10वीला शिकवलं तरी. एकदा तर गंमतच झाली, मी TYला असताना 12वीला शिकवलं भोसले साहेब, आणि मी पॉलिटिक्सचा पेपर वर्गात दिला, काय दुर्दैव, सेम पेपर आला परीक्षेला. आणि मग जी हवा झाली की राणे सर पेपर फोडतात. मला कॉलेजमध्ये सुर्वे साहेब विद्यार्थी आजही असे ओळखतात, वो यही वही है ना वो की जिसने हमें 12th में पॉलिटिक्स का पेपर दिया था. आता हे योगायोग असू शकता, लक्षात घ्या की प्रत्येक वेळी असं होतं असं नाही. गेले अनेक वर्ष, म्हणजे अगदी मी 9वीच्या वर्गापासून शिकवलेलं आहे आणि आता मी MAच्या वर्गाला शिकवतोय. मला मॅडमना सांगायचं आहे की आपला विषय काय होता, सगळं त्यांनी सांगितलं, फार मोठा शब्द वापरलाय, तज्ज्ञ मार्गदर्शन वगैरे काही नाही. कारण एकच लक्षात ठेवलं पाहिजे की ज्याच्या अंगी जिद्द असते कष्ट करण्याची, त्यालाच फक्त मुभा असते स्वप्न पाहण्याची. कारण प्रज्ञा मॅडमनी मला सकाळीच ते पाठवलं, काय लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि पालकांना किंवा विद्यार्थ्यांना सांगण्या इतकं मी काही अजून फार मोठं काही केलेलं नाही. मला करतोय, करायचं आहे, सापडेल कधीतरी. कारण मला रुपेशकडे बघितल्यावर वाटतं की रुपेश कसा आहे, तर त्याच्यामध्ये इतक्या त्याला अडचणी दिल्या आहेत देवाने. देव त्याची परीक्षा बघतोय की तू कसा पुढे जातोस मी बघतो. त्याने TY केलं, त्याने LLB केलं, त्याने 8-10 पुस्तकं लिहिली. आणि मला त्याच्या आईवडिलांचं कौतुक असं आहे की त्याचे वडील उभे राहा बाबा, जरा सगळ्यांना दिसू द्या मुद्दाम, बघा त्यांच्याकडे.
की त्यांच्या चेहऱ्यावर सतत हसू आहे. नियतीने माझी परीक्षा बघितली असेल, पण नियतीला मी असं जगून दाखवेन. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर बांधुनी आयुष्याला द्यावे उत्तर, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. आज हा हृदय दिवस आहे म्हणून तुम्हाला मी माझं काळीज दिलं आहे, निशिकांत. कारण विद्यार्थ्याचं यश अपयश सगळं काय झालंय सध्या पैशामध्ये बघतोय, हिला किती पॅकेज मिळणार आहे. हे आता तुम्ही दहावीचे किती विद्यार्थी आहेत? हात वरती करा. दहावीचे पास झालेले आहेत. बेडेकर शाळा, सरस्वती शाळा, सगळ्यांना मराठी कळतं का? कारण हल्ली मला भीती वाटते, मुलांना मराठी कळतच नाही. माझ्या वर्गातल्या एका मुलीने माझी तक्रार केली. काय तक्रार केली? की राणे सर काय शिकवतात ते मला कळत नाही. तर बाकीच्या सगळी मुलं तिच्यावर तुटून पडली, तुला काय कळतं का, कोणाबद्दल बोलतेस? मग मी तिला बोलवलं, काय झालं बाळा? सर मुझे कुछ भी समझता नहीं क्योंकि मैं इंग्लिश मीडियम वाली हूँ. आता तिचा काय दोष आहे का, तिला मराठी काय, पण तिने आवडीने मराठी घेतलं होतं. त्यामुळे बऱ्याच वेळा आपण काय बोलतोय हे विद्यार्थ्यांना कळतंय की नाही हे ज्याला कळतं तो खरा शिक्षक असतो. दुनिया का हर शौक पाला नहीं जाता, दुनिया का हर शौक पाला नहीं जाता, कांच के खिलौनों को उछाला नहीं जाता, मेहनत करने से हो जाती है मुश्किलें आसान, क्योंकि हर काम तकदीर पर टाला नहीं जाता. कारण तुम्ही सगळेजण कसे आहात तुमच्या यशामुळे, कारण यश साजरं होतं. काय नाव याचं? 1 2 3 4 5, पाचव्या लाईनीत बसलाय, हात दाखव मस्तपैकी. तूच तूच तुझ्या बाजूला. मित्रा, नाव काय तुझं? मोठ्याने सांग. Very good. त्याच्या बाजूला काय? सौरभ. आता मी हे का विचारतोय? कारण तुमचा आवाज मुळात पोचला पाहिजे लोकांपर्यंत. ज्यांना आवाजच नाही, ज्या समाजाला आवाज नाही, त्या समाजाला काही मिळत नाही. म्हणून आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. मगाशी मी साळवी साहेबांना म्हटलं, इतकं छान सुसज्ज हे आहे. तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की एक लेखिका इथे उपस्थित आहे की 3 महिन्यामध्ये बने साहेब त्यांच्या पुस्तकाच्या इंग्रजी माझ्या खिशात या पुस्तकाच्या 1,22,000 प्रती महाराष्ट्रात गेलेल्या आहेत. आणि मी तर तुम्हाला विनंती करीन की आपल्या सगळ्या मुलांसाठी आमची मुलं अशी फाडफाड इंग्लिश बोलली पाहिजे. कारण जी मुलं कॉलेजमध्ये येतात ती बिचकलेली दिसतात मला, बिचुकले नाही, बिचकलेली दिसतात. नाही तर कालच तो येऊन गेला बिग बॉसमध्ये.
हो ना, तुम्हाला आनंदाची बातमी द्यायला हरकत नाही, पुढच्या वर्षीच्या बिग बॉसमध्ये मलाच बोलवलंय त्यांनी. आणि हे आधीच का सांगतोय, कारण सगळी मतं मलाच पाहिजे. हा, पण मग तिथे चालेल ना थोडंफार तुम्हाला काही वेगळं, नाही तर अय्या सर काय वागतायत बा, त्यांना चांगलं झोडलं पाहिजे, आमच्या इथे केवढं भाषण केलं होतं. आणि मग हिची आई म्हणा, असे वाटत नव्हते ग तेव्हा. तर आपल्याला यश मिळवताना मला ती फार गोष्ट आवडली की सिकंदर जेव्हा जगज्जेता व्हायला निघाला तेव्हा एका लहान मुलीने विचारलं की आप क्या करने वाले है, तर त्यांनी उत्तर दिलं, मी थांबणार आहे, काही घाबरू नका तुम्ही, कारण आप सर म्हणालेत आपण 5-5 मुलांचा सत्कार करणार आहोत ना, मी 5 मिनिटात थांबणार आहे. याचं कारण असं की प्रत्येकाला 8 वाजता घरी जायचं आहे, हो की नाही? आपण एक वेगळ्या ह्याच्यासाठी भेटू, कारण प्रत्येक शेवटी कसं असतं, शाळेत आम्ही पण प्रमुख पाहुणे आले की पाठीमागून आवाज द्यायचो, ए गप्पा बस! मी तर वेगळे आवाजच काढायचो, म्याव. आणि त्या मुख्याध्यापिका मॅडमनी, अपर्णा मॅडम, मलाही बघा अजून जाग आहे अशी कानाखाली वाजवली. दुसऱ्या कार्यक्रमात मात्र आम्ही सगळे कोणाला तरी पोचवायला आल्यासारखेच बसलेलो, हसलोच नाही. मग पाहुण्यांनी विचारलं, अहो तुमची मुलं हसत का नाही आहेत? नंतर विचारलं तर मी त्यांना सांगितलं की बाईंनी सांगितलंय पाहुण्यांना हसायचं नाही म्हणून. आता ही मजा मजा करत असताना बऱ्याच पालकांना असं वाटतं की माझ्या मुलाने शिखरावर असलं पाहिजे. मगाशी जो विषय होता, मी आज इथे काय, कारण स्वतःबद्दल सांगू नये असं म्हणतात, पण सांगायला तुम्हाला आवडेल, माझे वडील एका मिलमध्ये साधे कामगार होते आणि ते पण बदली कामगार होते. जर त्यांना ड्युटी मिळाली तरच हे असायची. आणि आम्हाला रात्री काळजी वाटायची आणि प्रत्येकाला वाटतं वडील घरी यावेत, पण आम्हाला वाटायचं आज त्यांनी घरी येऊ नये कारण त्यांना ड्युटी मिळाली. महिन्याच्या 30 दिवसापैकी 22 दिवस त्यांना घरी पाठवलं जायचं आणि माझ्या वडिलांना 8 दिवस ड्युटी असायची. पण माझी आई अशी कणखर होती आणि आहे, आज तिला मी बोलवणार होतो कार्यक्रमाला, पण म्हटलं कसं वातावरण आहे मला माहीत नाही, कारण मलाच नीट नीट तुम्ही सोडलं तर ठीक आहे, नाही तर त्या मागच्या कार्यक्रमासारखं व्हायचं. एक असा धावतच आला डायरेक्ट चाकू घेऊन स्टेजवर सुर्वे साहेबांकडे, यांना कोणी बोलवलंय ते सांगा फक्त.
तर माझ्या आईने मात्र जसा कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलावा तसा सगळा संसार असा उचलून घेतला. आम्हाला ते जाणवू नाही दिलं. आणि मग मला आईचे कष्ट दिसले, वडिलांचे कष्ट दिसले. मला आठवतं की एक गाडी त्यावेळी धुवायचे मला 50 रुपये महिन्याचे मिळायचे. सकाळी पेपर टाकायचे मला 65 रुपये मिळायचे. पण त्या 50चे कधी 50,000 कधी 5 लाख झाले हे कळलं सुद्धा नाही. कारण ज्याच्या घरातून शिक्षणाची गंगा जाते त्याला कधीच अपयशाचं दार बंद झालेलं दिसत नाही. त्यामुळे महत्त्वाचा धागा काय आहे? प्रत्येकाला असं होणार आहे का? सगळेच काही इंजिनियर, सगळेच काही डॉक्टर, सगळेच काही असे होणार आहेत का? ताकद बघा, आपल्या मुलाची झेप बघा. पालकांसाठी आहे, मुलांसाठी बोलण्याची गरज नाही, कारण ते हुशारच आहेत, ते माझ्या वळणावर गेलेले आहेत. काय एम I right? असेल तर जोरात हो बोला. असं मी डायरेक्ट सीतेला कसं खाली जमिनीत घेतलं तसं मी जाऊ? मग जोरात बोला, 1 2 3. हा बघा पालकांनो, सगळे हे माझ्या वळणावर गेले. त्यांना यशाच्या अपयशाच्या कथा सांगून काही उपयोग नाही, कारण त्यांच्या खिशातच गुगल मित्र आहे. पण 1-2 मंत्र मी जाताना 2.5 मिनिटात शेवटची सांगणार आहे, ती म्हणजे पालकांसाठी. त्याच्यावर भार नका लादू. 2 दिवसापूर्वी इतकी भयानक घटना घडली की त्या मुलाने IASचा अभ्यास तो करत होता, इतका करत होता, इतका करत होता. कारण कधी कधी क्रेज निर्माण करतात पालक. आमच्याकडे मी बघतो, आमचा एक विद्यार्थी आहे, त्याच्या वडील त्याला आओजाओ करतात, त्याला IAS संबोधतात, आणि त्या मुलावर इतकं इतकं टेन्शन आलंय की तो डिप्रेशनमध्ये गेलाय. नसताना असल्याचा आभास निर्माण करू नका. तुम्हाला शॉक बसेल साळवी साहेब, माझ्या आईनी वडिलांना सांगितलं होतं की संतोषला एक चांगली रिक्षा घेऊन देऊ आपण, रिक्षा घेऊन देऊ. बघा साळवी साहेब, आपले सुर्वे साहेब म्हणतात मुख्यमंत्री झाला असतात रिक्षा चालवली असती तर, पण कधी टायर पंक्चर होतील सांगता येत नाही माझ्या रिक्षाची. आणि सगळ्यात आनंद, अहो काय आपली मुलं हुशार आहेत बघा, प्रत्येक जोक त्यांना कळतोय, त्यांना विनोद कळतोय. नाही तर बऱ्याच ठिकाणी मी जातो भोसले साहेब, आज जर मी 7ला जोक सांगितला तर त्या मुलांना दुसऱ्या दिवशी 7ला कळतो, बदा बदा हसतात नुसते.
पण तुम्ही सगळे हुशार आहात, कारण आपली हुशारी आपल्या डोळ्यातून कळते. त्यामुळे 12वी मुलं झालेली आहेत, सायन्सला काही जण आहेत, काही जण आर्ट्सला आहेत, काही जण कॉमर्सला आहेत. पालकांना माझी विनंती आहे, त्याला अट घाला की तू महिन्याला कमीत कमी 2000 रुपये कमव. काम नसेल तर मला सांगा, माझ्याकडे हजारो उद्योग आहेत, हजारो उद्योग आहेत. मी वर्गात हेच ठरवलंय की विद्यार्थ्यांना शिकवायचं नाही, त्यांना पैसे कमवायला शिकवायचं. मी मुलांना पैसे देतो, खोटं वाटेल तुम्हाला, काय सांगतो, ठाण्याहून जा, चर्चगेट बघून ये. हीच जगाच्या व्यवहाराची शाळा आहे. ती शाळा जो शिकला त्याची शाळा कोण नाही घेत. मग लक्षात येतंय तुमच्या? तर पालकांना मला एकच सांगायचं आहे की आपल्या विद्यार्थ्याची, माझ्या मुलाची किती ताकद आहे ही ओळखा. आता मी आर्ट्समध्ये येऊन सुद्धा मला बोलले आजूबाजूचे, काय तिथे जाऊन काय भिका मागायच्या आहेत का? पण मला जर ते आवडतंय, मला कविता छानपैकी आवडते, मला लेखन आवडतंय, मला साहित्य आवडतंय, to be or not to be that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन लाचार सगळं फेकून द्यावं या देहाचे तुकडे तुकडे करून. आता मला हे आवडतंय, यात माझा काही दोष आहे का? कुणी घर देता का घर, एका तुफानाला कुणी घर देता का घर. एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडतय. बने साहेब घर देता का घर. आता हे मला आवडतंय आणि माझा मित्र म्हणजे माझे नातेवाईक काय म्हणतायत, X plus Y is equal to X Y. आता हे मला नाही, वाय I Y नाही कळत आहे मला, मी काय करू? संतोष सर फोटो खरे काढा. हा, ते काढत नुसते फ्लॅश मारतात. हुशार माणसं कशी आहेत बघा, हे पत्रकार असे असतात. तर झालं, अर्धा मिनिट आहे फक्त. तर ठीक आहे, खूप बोलायचं असतं कारण हुशार माणसं हल्ली सापडत नाहीत. मनीष सर आमचे दिग्दर्शक आहेत सुप्रसिद्ध,
मी प्रेक्षक आपल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना विचारतो की तुम्हाला संतोष सरांना आणि ऐकायचं आहे का?
पण आज नको, आज त्यांना तो हे निकीला बघायचं आहे आज त्याला. आणि तुम्हाला शॉकिंग सांगतो की काल अनिल थत्ते येऊन गेल्यामुळे निकी आज वेगळ्याच स्वरूपात दिसणार आहे. हा बघा काय महेश खुश झाला बघा, तो बघा. तर एकच माझी विनंती, आपण पुन्हा भेटू, कारण माझ्या डोक्यात 2-3 चांगले उपक्रम आहेत. पहिलं म्हणजे माझ्या मुलांना सगळ्यांना इंग्रजी आलं पाहिजे. मॅडम तुम्ही जबाबदारी घ्या आणि पैसे न घेता, मानधन न घेता त्या इथे शिकवतील आठवड्यातून एखाद दिवस एक. बरं आहे हे.
प्रत्येकाला तुम्हाला ते एक एक पुस्तक आपण देणार आहोत. आज आणले आहेत काय माहीत नाही, पण नंतर आपण देऊ त्यांना. दिली आहेत ना साळवी साहेबांना. इंग्रजी माझ्या खिशात 10-10 वाक्य रोज. मी एका आमच्या विद्यार्थिनीला, आता कॉमर्सशी माझा काही संबंध नाही, पण ती मुलगी आली, खेडेगावातून आलेली आहे, ती म्हणाली सर मला इंग्लिश फार भीती वाटते, OC कळत नाही, SP कळत नाही, काय करू मी? तिला ते डिक्शनरी दिली आणि तिला म्हटलं जेव्हा कुठे तू मला कॅम्पसमध्ये दिसशील तेव्हा 5 शब्द फक्त इंग्लिशचे सांग. गेले महिनाभर ती मला भेटते आहे, 5 त्रिक 15, 150 शब्द पाठ झाले बघा तिचे. वोकॅबलरी वाढली की आपल्याला इंग्लिश चांगलं येऊ शकतं. पण असं प्रेमाने सांगणारे शिक्षक आणि प्रेमाने ऐकणारे विद्यार्थी आज हरवले, त्यामुळे शिक्षण पद्धती खराब झालेली आहे. म्हणून पालकांना एकच खरं आपण नंतर भेटूच. दुसरं आहे की चांगलं बोलता येणं. आता मी एक 10 बाय 10च्या खोलीत, माझं आजही घर जर तुम्ही पाहिलं तर पत्र्याला टेकून बसलं तर मी आता नाही आहे तसं, पण ती जागा अजून आम्ही तशी ठेवलेली आहे. तर त्या पत्र्यातून तुम्ही मागच्या खोलीत जाता, म्हणजे त्यांच्या घरात तळलेली भजी मॅडम मला येते. आजही ते घर मुद्दाम वाकोला ब्रिजच्या पाईपलाईनला आम्ही ठेवलेलं आहे आठवण म्हणून. सुर्वे साहेब, त्यांनी जर काही केलं ना तर त्याचा खमंग आधी येतो आणि मग आम्ही हात घालून असं घेतो. पण तिथून म्हणजे मला तर तिथे बावळट म्हणायचे, हा काय बोबडा बोलणार आहे. पण चेष्टेतून सुद्धा माणूस आकाश भरारी कधी घेतो हे कळत नाही. आणि ते बघा, ही माणसं तुमच्यासाठी वेळ काढून का आली, त्यांना का वाटलं तुमचा सत्कार करावा? काय त्यांना गव्हर्नमेंट देणार आहे का 2-2 हजार रुपये एका विद्यार्थ्यामागे? नाही, पण माझ्या मुलांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांनी पुढे गेलं पाहिजे. साळवी साहेबांनी विसरण्याच्या आधी सांगतो, साळवी साहेबांनी मगाशी जे तुम्हाला पाण्याचं सांगितलं, तुम्ही म्हणाल आम्हाला कशाला सांगताय धरणाचं, पण उद्या तुमच्यातलेच इंजिनियर होणार आहेत, उद्या तुमच्यातले TMC मध्ये, BMC मध्ये, KDMC मध्ये बसणार आहेत. त्यांनी विचार करायला पाहिजे की माझ्या ठाणे शहराला, माझ्या ठाणे भागामध्ये कुठे धरण बनवता येईल, म्हणून त्यांनी ते मांडलं. कारण जेव्हा तुमच्यासाठी कुणीतरी दिवा घेऊन पुढे उभं असतं तेव्हा तुमच्या यशाचा मार्ग तयार होतो. आणि त्या यशाच्या मार्गासाठी एकत्र येणं. दुसरी गोष्ट म्हणजे बोलता येणं. आपण इंग्रजी सुद्धा स्पर्धा घेऊ शकतो. काय भोसले साहेब, मला व्हॉट्सअपवर भोसले साहेब वेगवेगळं पाठवत असतात, काही पाठांतर आपण घेऊ शकतो. कशाची आवड आहे, ज्याला आपण टेस्ट म्हणतो, ज्याच्या बाहेर 10-10 हजार रुपयाच्या टेस्ट असतात. बाबा फॉरेनच्या एवढ्या हे आल्या आहेत, मी माझ्या स्टेटसला माझा नंबर घेऊन ठेवा, माझ्या स्टेटसला सगळ्या गव्हर्नमेंटच्या योजना टाकत असतो. कॉलेजमध्ये सगळ्यात जास्त स्टेटस माझं बघितलं जातं. रस्त्यात लोकं थांबून सांगतात, सर आज काय स्टेटसला ठेवलं नाही का, काय स्टेटस आलंय बघा.
तर आपल्याला म्हणजे अर्थात सगळेच त्यात सामील होतील अशातला काही भाग नाही, पण 10 जण जरी आले तरी त्या 10 लोकांमध्ये 10 लाख लोकांची ताकद आहे. त्यामुळे एकच निर्धार करूया, ज्याच्या घरी अंधार असेल, अश्रू वाचून काहीच नसेल. श्यामसाहेब ज्याच्या कुठे गेले आहेत ना, बोललो निवेदकच कुठे गेले, घाबरलो एकदम, नाही तर वक्त्यालाच पुढचं निवेदन करावं लागतंय की काय. साळवी साहेब तिकडून मान हलवत आहेत, करा, आम्ही पाकिट देऊ तुम्हाला. ज्याच्या घरी अंधार असेल, अश्रू वाचून काहीच नसेल, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव. ज्याच्या घरी अंधार असेल, अश्रू वाचून काहीच नसेल, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव. तेल नाही, वात नाही, आधाराचा हात नाही, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव. धन्यवाद.